उद्याच्या मेळाव्यासाठी worli डोमला मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि या बॅनरवरती राज आणि uddhav thackeray तसंच बाळासाहेब ठाकरेंचे एकत्रित फोटो लावण्यात आले. चुकीची रिक्षा पकडून nagpurला गेले त्यांनी mumbai परत ठाकरे बंधूंकडे या नाहीतर कायमचे gujaratला पोहोचाल असा मजकूर सुद्धा बॅनरवरती लावण्यात आलाय. सभा झाल्यावरती आदेश द्या, महाराष्ट्रद्रोही लोकांना सरळ करायचं आहे असाही मजकूर आणखीन एका फलकावरती लिहिलाय.
5 जुलैला दोन्ही ठाकरे बंधू एकाच मेळाव्यात म्हणजे विजयी मेळाव्यात जे ते worli nsui dome येथे जे ते मेळावा घेताना पाहायला मिळणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता या संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. ही मोठी कमान आपण जर पाहिली तर त्याच्यावर balasaheb thackeray यांचा फोटो पाहायला मिळतोय. आवाज मराठीचा आपल्या marathi जनांचे हार्दिक स्वागत असं सुद्धा या संपूर्ण कमानीवर पाहायला मिळते. त्याच्यानंतर हा समोर असलेला बॅनर जर पाहिला तर maharashtra माझा, जी marathi लोक चुकीची रिक्षा पकडून nagpurला गेले आहेत त्यांनी परत मुंबईत ठाकरे बंधूंकडे या नाहीतर कायमचे gujaratला पोहोचाल. आम्ही गिरगावकर या संघटनेकडून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. त्याच्या बाजूला जर आपण पाहिलं तर आवाज मराठीचा जी निमंत्रण पत्रिका प्रसारित करण्यात आली होती ती सुद्धा ह्या ठिकाणी छापण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर आपले नम्र raj thackeray uddhav thackeray अशी संपूर्ण बॅनरबाजी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकीकडे कमानीचे बॅनर असतील, दुसरीकडे आम्ही गिरगावकर या संघटनेचे बॅनर असतील, तसेच आपण जर पाहिलं तर या संपूर्ण चौकाच्या संपूर्ण परिसरात जी आहे ती बॅनरबाजी केलेली आहे. समोर जर पाहिलं तर marathi एकजुटीचा विजय असो असे सुद्धा बॅनर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यासोबतच जर पाहिलं तर या ठिकाणी पुन्हा एकदा maharashtraत marathi, मराठीसाठी ठाकरेच, ठाकरे साहेब सभा झाल्यावर फक्त आदेश द्या, कोणकोणत्या marathi महाराष्ट्रद्रोही लोकांना सरळ करायचं आहे, आम्ही आदेशाची वाट पाहत आहोत असं सुद्धा या बॅनरवर देण्यात आलेलं आहे. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र मंचावर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट krishna kapre मी ajay mane, ABP Majha, Mumbai.